ही जी सामग्री घेऊन आहे ना ती घेऊन मी चाललेली आहे केक बनवायला. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खरं सांगायचं म्हटलं ना तर आज माझ्या कारभाऱ्यांचा वाढदिवस आहे आणि यासाठी आम्ही दोघांनी म्हणजे आम्हाला जेवढी होईल तेवढी तयारी केली बरं का. आता खरं सांगायचं तर त्यांचं स्टेटस नाही, काय नाही, आम्ही काही ठेवत नाही, कारण कसं आहे त्यांना ह्या गोष्टी आवडत नाहीत अजिबात, म्हणजे अजिबात आवडत नाही. तर सांगितलं असतं ना सकाळीच सकाळी जर स्टेटस वगैरे ठेवलं असतं ना तर ते आलेच नसते लवकर घरी, त्यांना असलं आवडत नाही. हे आणले आम्ही, मी आणले कारभारीचं टॅग जाऊन. आता फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला काही दिसणार नाही. आणि यासाठी केक पण छान बनवला आहे. आता केकचं सांगायचं म्हटलं ना तर केक ना आम्हाला कोणाला केक असा हा आवडत नाही आणि कोणी खात नाही. शिवमला आवडत नाही आणि दुसरं म्हणजे शिवमला बी आवडत नाही, हे पण खात नाहीत आणि मला पण केक असा आवडत नाही जास्त प्रमाणात. एवढासा पीस वगैरे ठीक आहे, पण असं असं आवडीने असं आमच्या घरात कोण केक खात नाही, म्हणून मग मी घरीच केक बनवलेला आहे. इथल्या एका प्रियाताई आहेत, त्यांनी मला मदत केली, म्हणजे त्यांना खूप छान येतो म्हणून मी त्यांच्याकडे जाऊन बनवलेला आहे केक. आणि आता गिफ्ट काय द्यायचं ह्यांना, गिफ्टचा विषय असा, शिव म्हणतो मग मी काहीतरी गिफ्ट दे, काहीतरी काय देऊ सांगा. परफ्यूम आवडत नाही, घड्याळ दोन आहेत ते घालत नाहीत, सोन्याचं काय घ्यायची माझी तर ऐपत नाही सध्याला. आणि चांदीचं ब्रासलेट आहे जे माझ्याच भावाने घेतलं आहे, ते हात लावत नाहीत त्याला. प्यायचा काय नाद नाही, खायचा नाद नाही. आणि मग काय करणार आहे मी सांगा. कपडे रेडीमेड आवडतात, रेडीमेड आवडत नाहीत, शिवलेले आवडतात. आणि चप्पल दोन जोडी आहेत, मग घेऊ काय सांगा ना तुम्ही. त्यामुळे गिफ्ट वगैरे काही नाही, जे काय असेल ते मी स्वयंपाक केला आहे छान असा आणि केक बनवलेला आहे. तर ही कसुरी मेथी घालून मेथी बटाटा केलेला आहे. आणि दुसरी आहे ही पनीरची भाजी आहे. पनीर आपण ह्याला पनीर काय राजवाडी पनीर काय काय पण म्हणू शकतो, कारण मी ह्याच्यामध्ये वाटण असं छान घालून थोडासा मसाला वाटण घालून केलेला आहे. आणि हा जिरा राईस आहे, जो अजून खूप गरम आहे, वरून जिरा टाकलेला आहे. आणि आता आपलं तयार झालेलं आहे जेवण. पीठ मळून ठेवलेलं आहे. आता पीठ ते दोघंच आहेत जेवायला, त्यामुळे एवढं पीठ मळलेलं आहे. सांगितलं असतं ना की बड्डे लवकर या तर ते आले नसते, पण आता 7:30 वाजल्यात, ते यायला लागलेत. मग आता मी पहिले जाऊन केक आणते आणि केक आणल्याच्या नंतर आपण बोलूया. बड्डे कोणाचाही असो, नवीन कपडे मीच घालणार बरं का. तर मी नवीन साडी घातली आणि केक आणून ठेवला आणि केकवर कारभारीचा टॅग लावला आणि त्याच्यावर थोडेसे काजू लावले आणि त्यासोबतच जेमच्या 2-4 गोळ्या लावल्या. आता त्या ज्यांनी केक दिला होता ना करून त्यांनीच तो टाकला होता, जेमच्या गोळ्या मी काय लावल्या नाही. मग छान असं ऑप्शन करायला घेतलं आणि ऑप्शन केलं. तर ऑप्शन करताना सुद्धा असा माणूस चिडका आहे आमचा, चिडका बिब्बा म्हणलं तरी चालेल. गंध बारीक लाव, हा तांदूळ टाकू नको, लय टाकू नको, तरी टोपी घातली म्हणून बरं आहे.
तर असा माझ्या पदरात पडलेला सत्यनारायणाचा प्रसाद जो मी मान्य करून घेते. जवळ नाही ओवळायचं, जवळ नाही ओवळायचं, लांब ओवळायचं, जरा लांबून ओवळायचं, मग परत लांबून ओवळायला घेतलं. तर स्वभावच आहे, आता त्याला काही औषध नाही. आता याबद्दल मी अजून काही जास्त बोलत नाही. मग मी पाया पडले, केक कापला त्यांनी आणि मी पाया पडून दर्शन घेतलं आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं असं मी त्यांना माझ्या मनातून सदिच्छा दिल्या. आणि आम्ही दोघांनी, त्यांनी केक कापला आणि शुभमनी आणि आम्ही दोघांनी शुभेच्छा दिल्या. कोणाला बोलवायचं, दीर जाऊ आता बरेचसे लांब राहायला गेलेले आहेत, त्यामुळं त्यांना बोलवायचं असं म्हणजे जरा थोडंसं त्यांना बोलवून परत ते येतात का नाही असं वाटतं मला, म्हणून मग मी बोलवलेलं नाही आहे. तर मग संध्याकाळी नंतर पीठ मळून ठेवलंच होतं, आधी भाज्या केल्या होत्या, चपात्या करायला घेतल्या आणि त्यांना जेवायला वाढलं.
जिंदगी है तेरी.
तर जेवण संध्याकाळी झाल्याच्यानंतर मग काय, संपला दिवस, झाला बड्डे सेलिब्रेट. आता हे असाच बड्डे असतो आमच्याकडे, आम्ही कुठे जात नाही आणि कुठे येत नाही. तर बघा केक एवढं एक तृतीयांशच संपलेला आहे, कारण असं होतं, पण दुसऱ्या दिवशी मात्र तो आम्ही आवडीने खाऊयात. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र.